जय महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण फिटनेसच्या संदर्भात या चॅनलवरती व्हिडिओ पाहत असता, तसेच आपण भरतीच्या संदर्भात देखील व्हिडिओ बनवणार आहोत. भरती म्हणजे जे टॉपिक असतात, करंट अफेअर हा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आज आपण करंट अफेअरबद्दल जाणून घेऊ. भारतरत्न पुरस्कार आणि पद्म पुरस्कार 2024 या दोन टॉपिकवर आपण आज डिस्कस करू. तर चला, भारतरत्न पुरस्कार 2024. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात 1954 मध्ये झाली. स्वरूप पिंपळाच्या पानाच्या आकाराचे ताम्रपट, 59 मिलीमीटर बाय 48 मिलीमीटर. पुढील बाजूस सूर्य तर मागील बाजूस अशोक स्तंभ असतो. त्याच्या खाली सत्यमेव जयते असा संदेश आहे. भारतरत्न पुरस्कारात प्लॅटिनम धातूचा वापर केलेला असतो. कोणत्याही प्रकारचे रोख रक्कम दिली जात नाही. पहा, भारतरत्न देणाऱ्याला कोणत्याही प्रकारची रोख रक्कम दिली जात नाही, हा मुद्दा लक्षात ठेवा. भारतरत्न पुरस्कार पहिले विजेते आहेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. भारतरत्न पुरस्कार पहिली महिला विजेते आहे इंदिरा गांधी. भारतरत्न पुरस्कार विजेते पहिले महाराष्ट्रीयन महर्षी कर्वे हे आहेत. आणि भारतरत्न पुरस्कार विजेते पहिले परराष्ट्रीय खान अब्दुल गफार खान हे आहेत. 2024 मध्ये एकूण 5 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. त्यामध्ये पहिले कर्पुरी ठाकूर यांना 49वा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. त्यांना 24 जानेवारी 2024 रोजी हा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. लालकृष्ण अडवाणी 50वा 3 फेब्रुवारी 2024ला. PV Narasimha Rao 51वा मरणोत्तर 9 फेब्रुवारी 2024. चौधरी चरण सिंग 52वा मरणोत्तर 9 फेब्रुवारी 2024. MS Swaminathan 53वा मरणोत्तर 9 फेब्रुवारी 2024. आतापर्यंत एकूण 53 जणांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. महाराष्ट्रातील एकूण 9 जणांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत एकूण 5 महिला भारतरत्न पुरस्कार विजेते आहेत. आतापर्यंत 18 जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत 2 परदेशी व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. 2024 मधील भारतरत्न पुरस्काराचे वितरण 30 मार्च 2024 ला झाले. लालकृष्ण अडवाणी यांना 31 मार्च 2024 रोजी भारतरत्न प्रदान करण्यात आला. नरेंद्र मोदीच्या कार्यकाळात आतापर्यंत 10 जणांना भारतरत्न प्रदान करण्यात आलेला आहे. तसंच पद्म पुरस्कार 2024 2024 प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला 132 पद्म पुरस्कार जाहीर झाले. पद्मविभूषण पुरस्कार 5, पद्मभूषण पुरस्कार 17 आणि पद्मश्री पुरस्कार 110 असे मिळून 132 पद्म पुरस्कार जाहीर झाले. 2024 मध्ये एकूण 30 महिलांना पद्म पुरस्कार जाहीर झाले. 2024 मध्ये 8 परदेशी व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झाले. तर 2024 मध्ये 9 जणांना मरणोत्तर पद्म पुरस्कार जाहीर झाले. 2024 मध्ये 12 महाराष्ट्रीयन व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झाले. पद्मविभूषण पुरस्कार विजेते सिंधेश्वर पाठक, सामाजिक क्षेत्र या विषयात त्यांना पद्म पुरस्कार दिला गेला. ते बिहार हे राज्याचे आहेत. एम व्यंकय्या नायडू, सार्वजनिक क्षेत्रामध्ये त्यांची कामगिरी आहे, तसेच ते आंध्र प्रदेश या राज्याचे आहेत. वैजयंती माला बाली कला या क्षेत्राचे आहेत, तामिळनाडू राज्याचे आहेत. कोनिडेला चिरंजीवी कला या क्षेत्राचे आहेत, आंध्र प्रदेश या राज्यामधल्या आहेत त्या. पद्मा सुब्रमण्यम कला या क्षेत्राशी, तसेच तामिळनाडू. पद्म पुरस्कार विजेते महाराष्ट्रीयन हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रीयन पद्म पुरस्कार विजेतेच विचारतील, बाहेरचे विचारणार नाहीत. त्यामुळे हे लक्षात ठेवा, क्षेत्रही लक्षात ठेवा त्यांचा आणि त्यांचा पुरस्कार देखील लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. शंकर बाबा पापळकर सामाजिक सेवा क्षेत्रामध्ये त्यांची कामगिरी आहे, त्यांना पद्मश्री हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राम नाईक सार्वजनिक सेवा क्षेत्रामधली त्यांची कामगिरी आणि त्यांना पद्म पुरस्कार जाहीर झाला. प्यारेलाल शर्मा कला या क्षेत्राचे आहेत आणि पद्म पुरस्कार जाहीर झाला. दत्तात्रय अंबादास कला या क्षेत्राचे आहेत, पद्मभूषण पुरस्कार त्यांना देखील. अश्विना मेहता वैद्यकीय क्षेत्र पद्मभूषण. मनोहर डोळे वैद्यकीय क्षेत्र पद्मश्री पुरस्कार. चंद्रशेखर मेसरात वैद्यकीय क्षेत्र पद्मश्री पुरस्कार. कल्पना मोरप्रिया उद्योग या क्षेत्राशी आणि पद्मश्री पुरस्कार. हार्मुसजी कामा साहित्य क्षेत्र आणि शिक्षण पद्मभूषण पुरस्कार. कुंदन व्यास साहित्य क्षेत्र शिक्षण पद्मभूषण पुरस्कार. झहीर काझी साहित्य आणि शिक्षण क्षेत्र पद्मश्री पुरस्कार. उदय देशपांडे क्रीडा क्षेत्र पद्मश्री पुरस्कार. उदय देशपांडे यांचं नाव लक्षात ठेवा, त्यांचं क्षेत्र क्रीडा हे आहे आणि त्यांना पुरस्कार पद्मश्री हा प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळे ते आज आपण भारतरत्न पुरस्कार 2024 आणि पद्म पुरस्कार 2024 बद्दल माहिती घेतली. श्री साई अकॅडमी चोपडा 2024 चालू घडामोडी ई बुक त्यांनी तयार केलं. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं असं ई बुक तयार केलं आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्राला नक्की फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.